कडे मी 2-3 चम्मच तेल ॲड करून घ्यायचं. तेल व्यवस्थित असं गरम झालं की जिरे टाकायची, मोहरी टाकायची, हिंग टाकून द्यायची. 5 लसणाच्या पाकळ्या होत्या त्याला ठेचून घेऊ शकता किंवा बारीक कट करून घेऊ शकता, तेही त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आणि थोडासा कांदा टाकायचा, 1-2 मीडियम आकारचे कांदे घेतले, त्याला कट करून घेतलं. गुलाबी कलर येईपर्यंत छान असं त्याला परतून घेऊ शकता. आणि हिरव्या मिरच्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायच्या असतील तर टाकू शकता, नसेल टाकायचं तर स्किप करून द्या. परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकला, लाल मिर्च पावडर टाकली आणि कांदा लसूण मसाला टाकून दिला. व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. हळद आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायची नाही, मी तर टाकत नाही, तुम्हाला टाकायची तर तुम्ही टाकू शकता. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली मीडियम आकाराची भेंडी कट करून घ्यायची, म्हणजे मीडियम साईजमध्ये भेंडी कट करून घ्यायची, जास्त बारीकही नाही जास्त मोठीही नाही, जास्त वेळ लागणार नाही तिला शिजायला कारण कवडी भेंडी होती. ते टाकून त्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं. 1-2 मिनिट छान असं परतल्यानंतर आपण याच्यावरती वरून खोबऱ्याचा किस टाकणार आहोत. मी हा किस घरामध्येच तयार केलेला होता, वाळल्या खोबऱ्याचा किस आहे. तुम्हाला असं टाकायचं तर टाकू शकता, छान लागेल टाकल्यावरती, नाहीतर स्किप करून द्या. वेगळ्या पद्धतीने थोडीशी भेंडी तयार करत आहोत आपण. 1-2 मिनिट छान परतून घ्यायचं आणि 5 मिनटं झाकण लावून त्याला वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही झाकण न ठेवताही त्याला मस्त असं शिजवून घेऊ शकता. झाकण नाही ठेवलं तर ते आहे तसाच कलर राहील आणि झाकण ठेवून जर शिजवलं तर त्याचा कलर चेंज होईल. तुम्ही बघू शकता माझ्या भाजीचा कलर चेंज झालेला आहे आणि मस्त असं आपलं रात्रीचं जेवण तयार झालेलं होतं. पिल्लूच्या पप्पाला भेंडी आवडत नाही, त्याच्यामुळे मी रात्रीच्या जेवणामध्ये अशा दोन म्हणून मी 2 भाज्या बनवलेल्या. तर हे भेंडीही तयार केलेली होती आणि बेसनही तयार केलं, त्यासोबत ठेचाही टाकलेला आहे. ठेचाचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की पहा. कांदा आणि काकडी आणि अशा पद्धतीने रात्रीचं जेवण आमचं तयार झालेलं आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने भेंडी एकदा ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चला तुम्ही पण एक घास खाऊन जावा जाता जाता. चला सगळ्यांना.